कोण आलेला आहे? अरे बापरे, सरप्राईज. हा सरप्राईज सरप्राईज मिळालेला आहे आम्हाला जोरदार.
To you. Happy birthday to you. Happy birthday to
Hello guys, good morning, welcome to my new vlog. Yoga चालू आहे मस्तपैकी
महत्वाचं आहे, तुमचं फक्त टाइमपास आहे, माझं हे महत्वाचं आहे.
इथं सकाळ सकाळी. चला डिस्टर्ब करा नको. इकडे काय चालले? मॅडम चालले देवपूजा. चला पटकन बघायला फिरूया आणि जाऊया स्पेशल काम करायला. चला सूर्य आलेला आहे पूर्ण, लवकर उरक काळू, जायचं आहे गाडी आणायला. पटकन आवर, चाललाय तसं तोंड करून. चला चला आवरा आवरा पटकन जायचं की नाही आज.
रात्री किती बी जागला तरी सकाळी वेळेत उठला पाहिजे, त्याला महत्व आहे.
चला चल येस बॉस, येस बॉस, चला लवकर आवर.
बारा वाजे जागा मग.
इथं स्वयंपाक स्वयंपाक चालू आहे. चला ओके, चहा पिणे काढा चालू आहे इथं, पिवळा जर जरी. चलो कोण आलेला आहे? अरे बापरे, सरप्राईज. हा सरप्राईज सरप्राईज मिळालेला आहे आम्हाला जोरदार.
आता
अगं बाप, खाली खाली बस, खाली बस, सोप्या बस.
काढ किती बा टोपी धिंगाणा सगळ्या पाहिजे सगळ्या.
हे बघा हात दडून बसलेले आहेत परत एकदा.
ये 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 गप
इकडे आहे का? चला बस का.
गप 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 गप
गोंजरा घे, हात लावला तर काय होते आता? हा अगो बापरे, जी बघा
गप
सरप्राईज उलट
गप गप गप
सरप्राईज असलं मिळालं. सप्राईज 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 झालेला आहे.
गप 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 वा वा वा, बस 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 इथं बस बस इथं इकडं इथं बस.
चला ए आबा, नाही काय करत, नाही काय करत. काप चल चला फ्रेश व्हा मग, आता आलाय तर वा फ्रेश. चला फ्रेश व्हा. चला बघून, चला बघू.
धावपळ करायची.
एवढी
हा झालं, तेवढं धरलं म्हणजे झालं, प्रेमान झालं.
हे, हसली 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 हसली. हे सासू सोनाचा खेळ असा.
हा.
आता आम्हाला तोंड बघू द्या.
बर, ठीक आहे, ओके ओके, चला.
अगं बापरे, हे.
बघा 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 बघा, चला. हे अडकव पिशवी, चला चला चला, काम करा.
अहो, संध्याकाळी ट्रॅफिकच असते, ट्रॅफिकच्या टायमाला तुम्ही येताय.
चला. बरं, अरे वा, तुमच्या दोघांचा दंगा सुरू झाला परत एकदा.
असं आहे हा.
तर काय झालं?
ट्रॅफिकच्या टायमाला येते हो, ट्रॅफिक संध्याकाळी जास्त असते.
बर, असू द्या, चला. अशा तऱ्हेने रेडी झालेलो आहे. अं, साहेब काय रेडी होत नाहीत असं वाटतंय. मी तर तयार झालेलो आहे मस्त. नवीन पॅन्ट दादाने गिफ्ट, वहिनीने गिफ्ट दिलेलं आहे, टी शर्टही गिफ्ट दिलेलं आहे. अं, पैसे न मागता घेतलेले आहेत. टेन्शन नाही आता. यांच्या स्माईलवरनं तर काय वाटाना
तू समझा? हाँ. नहीं, तू समझा नहीं.
पैसे घेणार असं वाटते. या इकडनं पण ल- लबाड कोल्ल्या ती गिफ्टच्या नावाखाली पैसे घेतात परत. काय करायचं?
बड़ा हरामी हो बेटा.
करायचं गिफ्ट मग कसं ते? चला, कोई बात नाही. पटकन तयार झालेला आहे. आपली गाडी मस्तपैकी बाहेर उभारलेली आहे काली कुलकुलीत. पप्पा कुठे गेले? पप्पा बाहेर रडायला आलेले आहेत. या इकडं आत या. बघायला आत कोंडलेला आहे आणि वहिनीने सजावट केलेली आहे मस्तपैकी. अं, टेबलची फुलानं पूर्ण साकारलेला आहे. चला, इथं मी बसायचं का? एंट्री इथं बसायची का?
त्यांचं होईलच पाहिजे, माणसं आले तर होणार ना.
तुमचं होईल का? यांची
मला लागली, मला एक रुपये दिले, तुला उशीर होतो.
माझा पुढचा बड्डे येईल म्हणलं, पप्पा म्हणतात.
तर
मस्त जोक मारा रे या, हस रे हलकट हस.
तर दादा, मी आता पप्पा हेच होईना सॉरी.
पप्पाच म्हणले. तुझंच तुझंच होईना म्हणतात.
हा, माझं होईल.
निवांत नट, टेन्शन घेऊन बसू.
येते.
फक्त आज आपल्याला करायचं आहे.
काय रात्री दहा वाजेपर्यंत मी काय म्हणणार नाही. माझं कशाला नाव घेतोय? हे बघा.
बघा.
काय ती ए, काय आवरायचं?
पटकन आवरायचं.
मी काय राहिली माझी केस.
चला. लाईट घालू का ग?
ए राहू दादा.
चला बरं, केक बिक रेडी करून ठेवूया आपण. चला, बाकी सगळं करूया. केक काय आणलेला आहे दादानं, सरप्राईज गिफ्ट दिलेला आहे केक.
होय, सप्राईज.
To you, happy birthday to you, happy birthday to Pawan, happy birthday to you.
मार साले का खोपड़ी तोड़, खोपड़ी तोड़ साले।
ऐकला.
काय करून माहित नाही मग.
बरं ह्यांना तर ते पुसला वे.
आ ते काय?
केक चारलेला ग बाई, हे दोन आली.
अरे काय आहे गालाला काय?
पण तिथे टावेल होता की आतमध्ये पप्पाच्या टावेल कसं काय पुसला तू?
चांगलं चांगलं तेवढं काढते बघा हे.
तुझी ओढणी लावली नाही ना. चल चल चल.
थांबा, फोटो काढतो.
आठला साडेआठला तुम्ही येऊन कधी काढणार आहे? इथं काय सिटी आहे का ते? दहा वाजता लोक जेवते.
तो आता चला जेवायचं ना.
चला.
आता फोटो नाही काढणार आहे, चला.
लॉक लावला का? लॉक गेला.
केला की.
बघायला का बघायला का बघायला का? त्याला खोल.
हे माझा एक काढा फोटो असा.
खोल त्याला.
बर, फुल वे पहिला काढू का?
पहिला.
लाईट लाव.
चला.
ओ शमी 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 शमी.
चला.
कोण आलं?
अगं बांगा बांगा बांगा.
कोण आलतो? कोण येऊन गेलं? कोण येऊन गेलं? दगडीशाने घालते त्याला आत. काय करत नाही ते, बाहेर बसला चालतो.
तेवढा तेवढा दबाव लागतो.
नसतं तर मग.
परत नंतर कसं कंट्रोल होत नाही. त्याला मारलं का नाही? अजिबात नाही. आपल्याला आवडत नाही मार.
पण तरी पण दबागते ना ते.
आता बघायलाच पाहिजे. माझी शांगिंग, माझी गुंगिंग.
ए दरवाजा
अरे
हा,
दरवाजा कसं काय आता?
त्याला हे खाली लावा आणि लाईट घालवा.
वा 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 वा
चला, त्यांचं प्रेम सुरू झालेलं आहे. साहेब येऊन सरप्राईज झालेला आहे.
आतमध्येच. दादा बघ कसं आहे.
बघा, आता आम्हाला वाटलं आज काय केक बिक नाही, पण ही गँग आल्यामुळं सरप्राईज मिळालेली आहे. चला, आणि पप्पांना त्याच्यावर सरप्राईज मिळणार, कारण पैसे पप्पा अचानक आलेले आहे, त्यामुळं त्याला सरप्राईज म्हणतात पप्पा.
बाबा या आणि अचानक आले ते. हा, आम्हाला माहिती सुद्धा नाही. हा, असं आहे का?
सरप्राईज म्हणजे अचानक येऊन
हा.
धक्का दे.
धक्का देणे, आणि ते तुम्हाला बिल परत तुम्हाला बिल दाखवलं तर तुम्हाला धक्का बसेल.
देवा, ये देवा, ये मैं भूल ही गया था.
अगं बापरे, फू बाय फू. वा, ऐका दाजी बा, ऐका दाजी बा, ऐका दाजी बा,
आधी पंखा बंद करा, पंखा बंद करा, पंखा बंद करा. कूलर आत फिरव, कूलर आत फिरवा.
ऐका. वारा सुटलेला आहे जोरदार, पाऊस पडू शकतो शक्यता.
हा
पाऊस नाही, पाऊस नाही, वारा.
कागद टाकायला हो.
काय टाकलंय?
नाही, कागद आणून ठेवलाय.
राहू दे, राहू दे, काय होत नाही त्याला, भिजू दे, चल.
वारं सुटले. चल ये ले, चल जे आहे दादाने इथली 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 बंद कर.
तिकडली लाईट कोण ठेवली?
चला, तुम्हाला भुका लागल्या असतीलच.
मला टाकून दिले पुरी भजी
चला हे बघा.
उड्या ठेवू नका वार.
वरण भात.
तर चला जेवूया.
ए ही जरा फरसाण दादा, फरसाण
आज आहे स्पेशल
इथे राहू
ही समज तुम्हाला जरा.
पाव, मिसळ पाव आणि समोसे स्पेशल.
इथं राह तुला.
दादाने येताना समोसे आणि केक आणलेला आहे. तर मस्तपैकी आज पावचा जरा तुटवडा होईल, अगोदर सांगितलं असतं जरा आणलं असतं, पण तरी पण
धरा हे.
मिसळ पाव झणझणीत केलेला आहे. बड्डे स्पेशल सुरुवात केलेलं आहे. कंट्रोल तर होणारच नाही हे आपल्याला माहिती आहे. तोंडाला पाणी सुटलेले आहे.
हं, घे.
चला सुरू करू.
ए हे
हे जेवणार नाही वाटतं, नुसतं इकडनं तिकडनं तिकडनं इकडनं.
अरे कांदा घ्या की तुम्हाला.
जेवा की पटकन येऊन.
ताटावरलं खाऊन आणलं, चल.
अहो घेतलं की मी माझं ताट.
चला या.
दादा उडवू नका करू.
पप्पाला पप्पाला लुंगी आणली, दादाला हे आणलं, तुला काय घेऊन आले, त्याला काय घेऊन आले आणि मला काय नाही.
ए मला काय सुद्धा आणलं नाही मम्मी. आई तुला तीन खेकडं आणलं आणि पिनाच्या.
मार साले का खोपड़ी तोड़, खोपड़ी तोड़ साले।
अरे मी काय हुडकून आणलं तिकडनं, जरा बघा जरा.
काय काय हां काठी वे खेळायचं हां का र बघू का र
ए मी मुंबईला मी रुपया सुद्धा आणलं नाही सांगायचं का
गेला काळा. आता येते पळत,
आणलं ना.
आहे चांगलं.
आता येते पळत, आलं पळत.
एक नंबर. गाडी करा, गाडी करा.
अरे हो.
नाही तर मला झोपू दे आत, मी पटकन पडतो कूलर लावून.
नाही झोपक बाबा व का हो पप्पा असं करता तुम्ही?
हां, झोपा तुम्ही बाहेर, तुम्ही बाहेर झोपा, चालते.
तिथे लॉक करतो.
ए, ते खाईल रे, ते लगे मोडल तुकडा.
काठी मोडली दादा.
अरे काठी खाली.
ए, चल रे. चला गाईज, ब्लॉगला इथं संपवतो. जर तुम्हाला ब्लॉग आवडला असेल तर जरूर लाईक करा. चॅनल नवीन असाल तर सबस्क्राईब करा. भेटूया पुढच्या ब्लॉगमध्ये. तर तले बाय गाईज.